तमाम भारतीयांसाठी आज एक गौरवास्पद बाब घडली आहे. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण युनेस्कोच्या पॅरिसमधील मुख्यालयात करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाने हा पुतळा युनेस्कोला दिला होता. संविधान दिनी युनेस्कोचे महासंचालक खलीद अल इना यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे. युनेस्कोच्या पॅरिसमधील मुख्यालय प्रांगणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा पुतळा आता दिमाखात उभा राहिला आहे. हा क्षण तमाम भारतीयांसाठी अभिमानाचा असल्याची प्रतिक्रिया प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. भारताने या गौरवाबद्दल युनेस्कोचे आभार मानले आहेत. याप्रसंगी भारताचे युनेस्कोमधील स्थायी प्रतिनिधी विशाल शर्मा यांच्यासह युनेस्कोचे पदाधिकारी उपस्थित होते. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.